इयत्ता सातवी, विषय मराठी, व्याकरण. सरळरुप, सामान्य रूप व प्रत्यय ओळखा.
शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खेबा. विषय मराठी. धडा दुसरा, स्वप्न विकणारा माणूस. अधोरेखित शब्दाविषयी खालील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. वाक्य: रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप रमेश, सामान्य रूप रमेश, प्रत्यय चा. शाळेत शाळा, सामान्य रूप शाळेत शाळा, प्रत्यय त. वाक्य दुसरे, बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिले. सरळ रूप बँक, सामान्य रूप बँके, प्रत्यय ने. सरळ रूप शेतकरी, सामान्य रूप शेतकरी, प्रत्यय ला. वाक्य तिसरे, सुट्टीत तो मित्राशी खेळतो. सरळ रूप सुट्टीत, सामान्य रूप सुट्टी, प्रत्यय त. मित्राशी, सरळ रूप मित्रा, सामान्य रूप मित्रा, प्रत्यय शी. वाक्य चौथे, मंडईत फळाच्या गाड्या आहेत. सरळ रूप मंडई, सामान्य रूप मंडई मंडई, प्रत्यय त. फळाच्या, सरळ रूप फळे, सामान्य रूप फळे फळे, प्रत्यय ला.